हॅलो फ्रेंड्स, काल क्रूड ऑइलची एक्सपायरी होती आणि एक्सपायरीमध्ये मी नॉर्मली 4 ते 5 हजार बनवते कमी लॉट्स घेऊन आणि स्ट्राईक प्राईस जेव्हा कमी असतं तेव्हा मी ट्रेड करते. पण काल प्रॉफिट झाला नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगते. काल एक मिस्टेक झाली. काल क्वांटिटीज मी जास्त ॲड केल्या होत्या, 18 क्वांटिटीज ॲड केल्या होत्या आणि 18 क्वांटिटीज मी ॲड केल्या. मला थोडंफार प्रॉफिट पण आलं होतं, जवळपास 4 ते 5 हजार प्रॉफिट आलं होतं. पण मी याच्यामध्ये हॅजिंग केलं होतं, तर त्याच्यामुळे दुसऱ्या साईडचा मला जो लॉस आहे तो कवर करायचा होता. तर मी 5,000मधल्या काही क्वांटिटीज, म्हणजे 5,000 प्रॉफिट आल्यावर काही क्वांटिटीज मी सेल एक्झिक्युशनला पाठवल्या आणि ज्या बाकीच्या क्वांटिटीज होत्या तर मला वाटलं त्याच्यामध्ये अजून थोडं मार्केटवर जाईल आणि प्रॉफिट मिळेल, पण प्रीमियम डिके झाला. तर तुम्ही या कॅन्डल्स बघू शकता की हा अपट्रेंड आहे, तरी पण प्रीमियम जेव्हा डिके होतो तेव्हा तुम्हाला पॉईंट्स बरोबर मिळत नाही. आणि हा जो चार्ट आहे हा चार्ट मार्केट संपल्यावर वरचा चार्ट आहे, पण जेव्हा लाईव्ह मार्केट असतं तेव्हा याच कॅन्डल कमी जास्त होत राहतात. तुम्ही हे मोठे मोठे विक्स बघता, यांची बॉडी जेव्हा कमी जास्त होते तेव्हा तुमचा जो प्रॉफिट आहे तो बरेच प्रमाणामध्ये कमी जास्त दिसतो. आणि जर मार्केट जास्त टाईम या रेंजमध्ये स्पेंड करतं तेव्हा प्रीमियम डिके होण्याची शक्यता असते. तर प्रीमियम डिके झाला आणि मग प्रॉफिट माझा होऊ शकला नाही क्रूड ऑइलमध्ये. तर अशा प्रकारचं पण मार्केट तुम्हाला कधी कधी मिळेल. आता इथे बघा, इथे मार्केट रेंज बाउंड झालेलं आहे. इथे काय होतं की या प्रकारच्या ज्या छोट्या छोट्या कॅन्डल्स बनतात याच्यामध्ये प्रीमियम डिके होतो, साईडवेज मार्केट होऊन जातं. आणि छोटे छोटे स्विंग्स जेव्हा मार्केट बनवतं तेव्हा स्टॉप लॉस हंटिंग होते. तर अशा प्रकारचं जेव्हा मार्केट असतं तेव्हा पैसे बनवणं थोडं मुश्किल आहे. पण जर मी हॅजिंग केलं नसतं आणि एक साईडचा जर ट्रेड घेतला असता तर कदाचित मी थोडंफार प्रॉफिट काल बुक करू शकली असती. तर मिस्टेक बऱ्याच झाल्या आहेत, पण बघूया आता नेक्स्ट एक्सपायरीला बेटर करण्याचा प्रयत्न करेल.
हा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवलेला आहे की माझ्या चुकांपासून पण तुम्ही शिकावं. काही लोक असे आहेत की खूप बेकार बेकार कमेंट चॅनलवर टाकत आहे. एक माणूस माहीत नाही कुठून आला आणि म्हणतोय की भंगार व्हिडिओ बनवला वगैरे, पण त्या व्हिडिओमध्ये मी खूप चांगलं कॉन्टेंट दिलं होतं आणि त्यांनी अशा प्रकारचं कमेंट माझ्या चॅनलवर टाकलं. तर हा चॅनल फक्त अशा लोकांसाठी आहे की त्यांना काही शिकायचं आहे, ट्रेडिंगमध्ये पुढे जायचं आहे. आणि असं नाही की सगळेजण जेव्हा प्रॉफिटचा स्क्रीनशॉट टाकतात किंवा नुसतं प्रॉफिटच दाखवतात त्याच्यामुळे तुम्ही काही शिकू शकता. पण मी तर तुम्हाला म्हणेल की प्रॉफिटचे तर मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, पण जेव्हा लॉस होतो किंवा जेव्हा प्रॉफिट बनत नाही तेव्हा का बनत नाही या गोष्टींचा पण तुम्ही विचार केला पाहिजे. म्हणजे जेव्हा अशी सिच्युएशन तुमच्यावर येते तेव्हा तुम्ही काय मिस्टेक करायला नको हे तुम्हाला कळायला पाहिजे. तर जेव्हा अशा प्रकारचं मार्केट असतं, चान्सेस असतं की प्रीमियम डीके होऊ शकतो, तेव्हा लॉट साईज जास्त वाढवू नका आणि जेवढं प्रॉफिट मिळतं तेवढं बुक करा. आता मला जेवढं प्रॉफिट आलं होतं तेवढं मी बुक नाही केलं. तर तुम्हाला जेवढं प्रॉफिट येतं, जेव्हा डिसेंट प्रॉफिट असं मिळतं तेव्हा स्टॉपलॉस ट्रेलिंग करून ते बुक करून घ्या. म्हणजे असा आकडा मनात नका ठेवू की एवढं टार्गेट मला पाहिजे आणि मार्केट हळूहळू पोहोचेल, आणि जर मार्केट पोहोचलं नाही तर तुमच्याजवळ प्लॅन बी पण असला पाहिजे. व्हिडिओ पाहिजे.